नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपण या तापमानाच्या काळात किंवा पितृपक्षामध्ये जे आपण खतं सोडायला घाबरतो, तर नेमकं काय सोडावं याच्याबद्दल थोडीशी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेऊ. कारण हा काळ म्हणजे साधारण एक पंधरा वीस दिवस जरी वाया गेले तरी देखील आपल्या उत्पादनामध्ये त्याच्यामुळे घट येऊ शकते. तर या काळामध्ये आज आपण समजून घेणार आहे की नेमकं काय ह्या काळामध्ये आपल्याला ड्रिपमधून किंवा अद्रक पिकासाठी द्यायचे. त्या अगोदर तुम्ही कमेंट करून निश्चित सांगा की तुम्ही या काळामध्ये कोणती खतं देताय, जेणेकरून आपल्या चॅनलवरती जे नवीन शेतकरी ते त्या कमेंट वाचून त्यांना देखील या ठिकाणी काय ड्रिपमधून सोडायचं त्याची मदत होईल. तुमचा जो प्रदीर्घ अनुभव आहे, आपल्या काही शेतकरी जे व्हिडिओ बघतात त्याच्यामध्ये खूप अनुभवी शेतकरी देखील असतात, तर त्यांचा अनुभव देखील आपल्या इतर शेतकरी बांधवांसाठी फायद्याचा ठरेल. तर मित्रांनो, आता आपण या काळामध्ये असं असतं की पाहिजे अशी वाढ या ठिकाणी आपल्याला तापमान जास्त असल्या कारणानं दिसत नाही, कारण अद्रक पीक हे रिमझिम पाऊस आणि थोडंसं ढगाळ वातावरण अशा परिस्थितीमध्ये वाढ त्याची अगदी चांगल्या पद्धतीने होते. तसंच आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील बघितलं की नायट्रोजनयुक्त खतं थोडंसं या काळामध्ये आपल्याला टाळायचे, ज्याच्यामुळं कंद थोडासा मऊ किंवा त्याची साल थोडी पातळ होऊन आपल्याला कंदकूज सारख्या काही गोष्टी जे तर त्या आपल्याला या ठिकाणी टाळता येतील. तर मित्रांनो, जर तुम्ही भर दिलेली नसेल तर निश्चित भर या ठिकाणी आपल्याला देऊन घ्यायची. भरीचे खूप सारे फायदे. जर भर आपली दिलेली नसेल, सगळे खतं औषध वापरून सुद्धा आपली कांडी जी लांबी किंवा अद्रक हे पीक वरती वाढणार आहे, कंदाची जी वाढ आहे ती पूर्णपणे वरती वाढतं, खाली अजिबात वाढत नाही. जसं की हळद पीक हे खाली वाढत जातं, परंतु आपलं अद्रक पीक हे वरती वाढत येतं आणि वरती वाढत असताना त्याला जिथं भर आहे तिथपर्यंतच वाढतं, भर संपली की ते थांबून जातं. त्याच्यामुळे आपलं भर देणं अतिशय या काळामध्ये गरजेचं आहे. तर तुम्ही निश्चित भर जर दिली नसेल तर भर देऊन घ्या. त्याचबरोबर दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट अशी की थोडंसं या काळात आपल्याला करपा जास्त जाणवतो, कारण तापमानामध्ये जर बुरशीनाशकांच्या जरी फवारण्या घेतल्या तरी पाहिजे असे रिझल्ट आपल्याला या ठिकाणी दिसत नाही, कारण तापमान खूप असतं. तर त्यावेळेस थोडंसं हिरव्यापणा अद्रकला कसा जास्त राहील आणि पानं जाड कसे राहतील याच्यावरती थोडंसं आपल्याला नियोजन करणं गरजेचं असतं. प्रत्येक फवारणीमध्ये आपण स्टिकर हे सुद्धा वापरणं अतिशय गरजेचं असतं. स्प्रेडर जे म्हणतो आपण, सिलिकॉन बेस स्प्रेडर, हे जर वापरलं तर आपल्याला पानावरती सारख्या प्रमाणात कीटकनाशक, बुरशीनाशक आपल्या या ठिकाणी पसरलेले दिसतील आणि आपण जे काळीचं किंवा बुरशीनाशक करप्यासाठी टिपक्यासाठी वापरतो त्याचा देखील आपल्याला परिणाम या ठिकाणी व्यवस्थित पाहायला मिळतो. मित्रांनो, तुम्ही जे आपले पन्नास किलोचे जे खतं येतात, जसं की दहा सव्वीस सव्वीस डी ए पी किंवा नऊ चोवीस चोवीस व इतर कुठलेही जे खतं आहे तर ते मात्र या काळामध्ये तुम्ही निश्चित देऊ शकता. ते देताना एकच काळजी घ्या की थोडंसं रेगोळी ओढून आणि त्याचं प्रमाणशीर एकरी दोन बॅगपेक्षा जास्त देऊ नका. त्याच्यामुळे कंदकूज येण्याचे चान्सेस फारसे नसतात, कारण ते हंड्रेड पर्सेंट विद्रव्य नसतं, ते अतिशय स्लो पद्धतीनं त्या पिकाला लागू होत असतं आणि पाण्यात पूर्णपणे जर वितळणारे खतं नसले तर फारसा असा एवढा इफेक्ट आपल्याला त्या ठिकाणी होत नाही आणि त्याच्यातलं जे प्रमाण आहे ते देखील हळूहळू पिकाला उपलब्ध होत असतं. जुने आपण काही खतं दिलेलं असेल तर त्या ठिकाणी आपण एन पी के सारख्या बॅक्टेरियाचा वापर करून आपण जे खतं फिक्स फॉर्ममध्ये गेलेले ते देखील अवेलेबल फॉर्ममध्ये आणून आपण त्याचा देखील या ठिकाणी पूर्णपणे बॅक्टेरियाचा वापर करून त्या खताचा उपयोग करून घेऊ शकतो. मित्रांनो, या काळामध्ये नेमकं बघ आपल्याला काय सोडायचं, तर जर माझ्या मते फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त जर तुम्ही खतं वापरले तर कंदकूज सारखे प्रॉब्लेम या ठिकाणी येत नाही. परंतु तरी देखील तुमच्या मनात जर काही भीती असेल तर आपले कुसाकी नावाचे जे नवीन प्रोडक्ट आहे, ज्याच्यामध्ये न्यूट्रिशनल पावडर आपण जे नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे तर त्याचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता, ज्याच्याने तुमचं पीक हिरवेगार राहायला सुद्धा मदत होईल आणि त्याच्यातून जे न्यूट्रिशनल मिळणार आहे जे की त्याच्यामुळे तुमचा कंद हा वाढ न थांबता तुम्ही इतर खतं जर बंद केलेले असेल तर तुमच्या पिकाला खायला तर लागतंच आणि त्याच्यामुळं हे जर आपलं कुसाकी नावाचं प्रोडक्ट तुम्ही दिलं तर त्या ठिकाणी तुमचे अद्रक आणि कंद डेव्हलप व्हायला सुद्धा या महिन्यात सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मदत होईल. तुम्ही याचा वापर एकरी पाच किलो ड्रीपमधून करू शकता. याच्यामुळे तुमचं कंदकूज किंवा कुठल्याही प्रकारचा तुम्हाला काही प्रॉब्लेम येण्याची अजिबात भीती नाहीये. अनेक शेतकऱ्यांनी आतापर्यंत वापरलेलं आहे, तुम्ही सुद्धा वापर करा. गेल्या दोन महिन्यापासून आपण हे प्रोडक्ट लॉन्च केलेलं आहे, परंतु काही कारणास्तव खूप व्याप असल्या कारणाने त्याच्याबद्दल व्हिडिओ आम्हाला या ठिकाणी घेता नाही आला, तर त्याचा देखील तुम्ही एक वेळेस नक्की वापर करून बघा. तुमच्या पिकाची वाढ तसंच कंदाची जाडी आणि पानांची जाडी तर हिरवेपणा याच्यामध्ये तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा. आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.